त्या व्हरायटीपेक्षा ही क- एकदम उंचीला कमी होती, काहीच नव्हती, अशी जमिनीबरोबर होती. परत लय उचलायचे उचलायचे ह्यांच्याकडे सारखाच मला मेसेज यायचा, आमचे उचलून पाहिजे. मी नॉर्मल उचलायचे म्हणून पाचशे लिटरला जे सव्वा ग्राम सांगितलं, मी तीन ग्राम टाकला, ती लयच होती. त्यामुळे ही पिवळसर दिसते जरा.
हां.
पण होय लागले हळूहळू आता लागले आहे ना मार्गे.
होय होय.
सेटिंग बघितलं, सेटिंग बघ, सेटिंग बघ.
हम्म.
तर ठीक आहे.
चांगलं
पण पानाची जर थिकनेस आहे ती जरा कमी झाली, कडकपणा, बाकी एवढंच, बाकी काय.
हा, म्हणजे कडकपणा नाही.
हे आता काय झालंय, ती वाढवणं बी ह्यांचं म्हणणं होतं का, ती बी गरजेचं होतं. आता बघा ही वाढवलं नसतं, आता ह्याच्यात किती येते पुढं बघायचं का तुम्हाला?
सेटिंग झालं.
हे हे गोतत होते.
शी पुन्हा गुतत होती हो, यांना मोठं पोट मोठं व्हायला चान्सच येत नव्हता.
हे आता फळं हे ही तर दोन, हे दिसले, हे दोन, हे तीन, हे चार, हे पाच झालं, हे सहा झाले, हे सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा आणि अठरा झाले.
हम्म.
अठरा आणि वर काय झालं असलं तर एखाद्यात वर फुलं आहेत.
होय, सेटिंग आहे वर चालू आहे, सेटिंग चालू.
अठरा एकोणीस एकोणीस वीस. आणि मग हे सगळ्यालाच आहे, असं नाही की बाबा एकच आहे असं, सगळ्यालाच.
एकच नाही, हाय सगळ्यांना. कमीत कमी दहाच्या आसपास आहेत सगळ्या सगळ्या.
हा, एकोणीस वीस झाडाला मग ती एखादी एक गुंतण्यापेक्षा ती हे झालं सुटसुटशीत झालं, ही बी बरं झालं.
हम्म. जरा ब्लॅक थ्रिप्स दिसतंय बघा सर.
भया
आता जे ही फुलात सापडतोय का ही नाही, थांब आहे का बघू,
हा हा आहे कुठं कुठं एखाद्या.
नाही. तर एका क्रॉपला चार पाच चार पाच सेटिंग आहे, एका नुसतं एवढ्या कांडीला.
जी आहे ती चाटणार नाही काय?
या कांड्या किती आहेत बघा, प्रत्येक कांडीला चार पाच चार पाच सेटिंग आहे.
तू कुठं चाललाय? नाही ना, मग ते फुलात जेव्हा चाटतं त्याला नाही फळाला काय फरक पडत.
नाही नाही, ती प- काय आहे, ही जी आहे का आता जी ही प्रजाती आहे त्याच्यातलं जे काळं जे जाते, आज जे काळं काळं दिसतं ना, आपण जे घाबरतो आतमध्ये, हे ऍक्च्युअली चाटतच नाही.
हा
ती प येतं पानाच्या पाठीमागं, हे बघा, ही तशी राहते, ह्या शिराच्या पाठीमागे येणार आणि ही तर चाटणार.
हा होय.
आणि जी पिवळा आहे तो फळ एकमेकाला चिटकल्यावर ना किंवा त्याला फुलं अडकलं, फळाला फुलं अडकलं नाही, पडायचं राहिलं, त्यामध्ये जातो आणि तो पोर्शन चाटतो.
दत्ता ग्लॅड मध्ये ती पोझिशन होती आपली. ग्लॅड मध्ये तसं ग्लॅड काय करत नव्हतं, तांबडा सर कवरच होत नव्हता आणि त्याच्या सगळ्या कळ्या.
बुड धरून पक लोड मध्येच आहे सगळंच.
उद्या काढा म्हणतोय, हाय एक दोन एक दोन.
एक दोन एकदम काढला तर जाऊ. येतानाच वाढवून आलं होतं का जे तुम्ही इथं ढकललं
नाही आणताना ते होतं तेवढं.
आज?
हम्म, ते मिस्टिंग झाली हो. हाय तशी ती डबी टाकून दिली, तीन ग्रॅमची होती. एक एक ग्रॅमचे दोन टाकले.
हम्म. एक जणांनी तर केळीला आणलेलं जे दहा ग्रॅमची डबी होती आणि एक ग्रॅमची, दहा ग्रॅमच्या चार मारून चाळीस ग्रॅम मारला. मारायचं होतं किती ग्रॅम? दोन ग्रॅम. दोन ग्रॅम सातशे लिटरला दोन ग्रॅम मारायला सांगितलं होता, मारला चाळीस ग्रॅम मारला.
नाही, पण झाडं वाढवली, पण तसं सेटिंग पण वाढली बघ.
काय झालं आता, सेटिंग पण वाढलं, पण जी सुरुवाती आहे काय काय झालं होतं सुरुवातीच आहे.
बघा ते पण
आता ही फायदा बी झाला ह्याला, काय तोटा नाही ह्याला.
फायदा.
पण सुरुवातीला जे जादा निघाय पाहिजे होतं एखादा एखादा जेट, ते ड्रॉपिंग झालं ना, त्या जे जरा झटका बस.
हा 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 ते नाही आता.
आता लागलं भरपूर लागलं, पण त्यावेळेस
ते फक्त एक.
आता दुसऱ्या तिसऱ्या तोड्याला भरपूर निघणार.
दुसऱ्या तिसऱ्याच थोड्याच जादा हाय, पहिल्याला बी हाय, पण मग असं घस, पण दुसरा तिसरा कोणालाच ऐकत नाही प्लॉट.
हम्म. पण एवढा फुल नाही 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 ऐकणार नाही. ते पहिलं ना हे असं झालेलं
तेव्हा तुम्ही कुठलं उचललं तर किती ह्याच्यात जे गावते का आता, थांबा दाखवतो. पानं सुद्धा आपल्याला एखाद्या वेळेस थोडी पातळ करायला लागते ना
करायला लागते की.
हम्म
एखाद्या वेळेस.
हम्म.
तर लागलं किती हो, सरसरीत आहे सगळं.
हम्म.
पॉइंट्स पॉइंट्स आहेत.
हम्म पॉईंट
दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, किती बोट आहेत? चार आणि चार आठच बोट आहेत.
त्या साईडला बरोबर.
तेच आहे इकडं आहे तेव्हा हे बारकी.
हम्म
बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा
जरा ते जास्त झाल्यामुळे कळी सोडते.
लोड आहे. हम्म नाही बा, असं पाहिजे. हे हे का हे असं सुटसुटीत असतं ना हे हे.
हम्म. हे मागणं आपण लावलेलं रोप आहे.
हम्म हे ह्याला किती सुटसुटीत झालं.
हम्म. आता खाल्ला मग तर प्लॉट बघा असा आहे सुटसुटीत.
दोन चार सहा आठ नऊ दहा अकरा अकरा बारा आहे ते सुटसुटीत आहे. आता हे स्प्रे नाही बस ना तर एक काम करायचं.
बर.
आता हे झाले छत्तरी थोडक्यात.
होय होय
हम्म
ह्याच्या ह्याच्या एकावर एक पान आहेत, ही एक मा काढायचं पान, तेव्हा हे एक काढायचं, हे एक काढायचं आणि वरनं बुड दिसलं पाहिजे.
होय. हम्म. बरोबर.
हो, वरनं बुड दिसलं का संपलं विषय. हिथनं जर दिसलं तर ही फळं अजिबात चाटत नाही.
बरं बरं चालेल.
आता बघा ह्याचं एक एक पान लय काढायचं नाही ते, एका खालची एकच.
फवारा आम्ही मारताना काय करतोय माहिती आहे का, घन भरपूर इकडे तिकडे आडवा तिडवा हाणून मारून म्हणजे हे करतोय, जर थोडं पाणी जास्त जातंय पण व्यवस्थित झाडं भिजवत.
हम्म हेवा एवढं एवढं जर केलं असं डोबळा जर केला वरनं दिसला तरी जमतोय. लय पाणी काढायची गरज नाही. जर होईना तसं जाईनाच आज स्प्रे,
नाही नाही आम्ही ते सक्सेसच करतो. ते जर जास्त जाय ना पाणी, पण ते व्यवस्थित घन आडवा तिडवा मारून वले करून सोडतो.
नाहीतर असं डोबळं केलं तर जमत.
हम्म.
हाही पदरात पाडून घेतली तरी म्हणजे दोन तीन तोड्याची शिकार, म्हणजे शिकार काय संपणार नाही प्लॉट, पण पैसे होते
आता ह्याला काळोखी वाढायला
त्यांना दिलं तर ते नाही दिले चालू.
काळ म्हणजे काय बी मर बी आहे बरं का कुठं कुठं.
अरे काहीच नव्हतं माझा मत.
एक दोन झाड तुम्ही काल आपली ह्याची बघितली का संदीपांची?
काळोखी राखताना
ह्याच्यापेक्षा पिवळापणा किती होता? पन्नास टक्क्यांनी जादा होता.
होय, जास्त लय पिवळं होतं.
पिवळे झरे झरीत असते.
हम्म. आता काळोखी लागली दोन तीन दिवसात. अहो त्या तिथनं बघितलं ना हे हळद हसीच कठीण वाटते आणि पलीकडचं भयाचं काळा दिसतो.
त्याला बी जे झाला आता ते बी उचलून घेतलं होतं, पण ती मापात करून ती काळं बी केलं होतं, पण ह्याला जरा जादा झालं एवढं.
हं, लगेच काळा झालं.
फायदा झाला. पहिले थोडं जरा
फायदा होतोय, पण ती पिवळं दिसलं का लोकांच काळं दिसतंय, पिवळं दिसलं कोणाला बी जरा चुकी दिसते ना, आणि वाटते की यार बिघडलं आपलं. शिकर काय तिकडच केला हा मग काय कल्ला तुमच्या कल्ला काढा सुकले का दोन आहे ती का एक आहे बघ बघ बघा, एक आहे का दोन बुड आहे बघ वरच.
हं, नाही नाही, झाले तिथे तशी बऱ्याच ठिकाणी. बघ, दोन आहेत.
काय मोडलंय का काय झालंय बघ, सुक सुकलेलं काढा बरं उचल
मोडलेलं नाही. उपस उपस. हम्म, त्यांच्याकडे असं झालंय कुठं कुठं बघा, बऱ्याच ठिकाणी एक दहा वीस झाड अशी झाली ती.
हे नाही, हे नाही बघा. मायात पण खाली झाले बघा, खालच्या रोपात.
खालच्या तोडला.
शेव काय प्रॉब्लेम असतात की हे चुकले
नाही, उद्या तोडायला.
होय, थांबलेलाच फायदा झालाय, थांबलेलाच फायदा झालाय. कुठे म्हणला
हे म्हणजे हे असं काय होतं?
आता हे ही काय झालं, ह्याची थिकनेस कमी झाली, ह्याला डिफिशियन्सी म्हणजे काय होते, जे हरितद्रव्य जेच काय काम आहे की समजा जे अन्न निर्मितीत म्हणजे म्हणजे तो स्वतःहून काही अपटेक करत नाही, जे ना ड्रिपनं दिल्यावर ना फारसा अपटेक करतं किंवा काय नाही.
हां
जेच काय की ह्यानं जे स्टोरेज तयार केलं होतं पहिलं, जे फुलसाठी वापरलं जात होतं, कळीसाठी वापरलं, साईडसाठी किंवा हिरवा पाना होता म्हणजे हे हिरवळीसाठी जे वापरला होता, तिला काय केलं जे गेला की सगळ्याच काम थांबवलं त्यानं आणि फक्त त्याने वाढीसाठी नेलं, पेशी विभाजन केलं.
थांबवलं
पेशी विभाजन केलं का हे जे जी थिकनेस होती किंवा काय होतं ती
त्या शिरा
ते सगळं
कमी केली ना, असं पेशी विभाजन केलं त्यानं ना अन्न काहीच केलं नाही, त्यानं काय अन्न तयार केलं नाही किंवा खाल्लं आणलं नाही किंवा काय केलं, हाही जी स्टोरेज होतं ते विस्कटून टाकलं आणि ती विस्कटल्यामुळं ही पानाची टोपणं म्हणजे ही काय हे जे आता डिफिशियन्सी आता ह्याच्यात सगळंच कमी झालं, म्हणजे जे होतं अन्नद्रव्य होती ती सगळी कमी झाली.
जे आहे ते संपून. हम्म. खाऊन घेतलं. सगळं ते कमी झालं.
मग हळूहळू हळूहळू आता ती बरं
हा आता नवीन फुटीचा म्हणजे चांगले व्हायला
हा ही ना व्हायरस आहे ना काय रोग आहे,
हे जास्त जे झाल्यामुळे
आणि ते कसं होतंय जरा उन्हाच्या पोटी बी जरा जास्त होतंय हो. पाणी कमी पडल्यावर बी गोळा होते पण
पाणी काय आता हे पाय ऍक्च्युअल पाणीच ह्याला कमी होत, एकदम कमी होत.
कमी आहे. हा ठीक आहे. आता इकडे मातीच राहणार म्हणून ह्या इथनं वर पूर्ण कट्ट सुकाय.
टँकरच आज होता म्हणल्यावर ना म्हणजे विचार कर
बघा ना त्यांचं काल पाऊस झाला नाही का?
आता काय असे हार्मोन्स आहे ती सिलिकॉनची गरज नाही तुम्हाला. पानं केवढी गेल्या दोन तीन वर्षात आम्ही सिलिकॉन इकतं मारायचो, स्प्रे करायचो आणि ड्रिपने सोडायचो, भेमाप इकतं होत.
हा सिलिकॉनच. होय होय होय, खाल्लं
पण ते आम्हाला आता असं झालं की आमची पानं बारकीच पडली पाहिजे, याच्यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे. अशी काय ही शेड्यूलमध्ये आमच्या ड्रिपनं चालली.
अहो सिलिकॉन तुम्हाला सांगतो, वैचीर गट आलं का की मग ती पंप धरून.
बरोबर आहे, टेस्टिंग करायला
हा
किंवा पानं मोठी नाही ती, आमचं पान नाही मोठं, केवढं आहे ती पानं बघ,
पाणी पंचेचाळीस.
खालच्या
हम्म.
एक पेन बस.
पानापेक्षा आरामशीर.
केवढी पाणी.
स्प्रे फवारा जात नाही आत.
हा ते नाही आता फव स्प्रे जाय ना आम्हाला, ती अडचण वाटायला.
आता फवारा घेत जाय ना तर ते बुरशी वाढते.
हॅलो. हम्म
हा
पाणी घालवायला लागतंय बघा, तेवढं करायला लागतंय.
बरं बरं करतो चालू.
पाणी सोडायला का? पाणी सोडतोय आज संध्याकाळ.
पाणी कमी आहे का?
पाणीच कमी पडले रे आता, आठवडा झाला पाणीच कमी पडते, तुला माहित नाही का साहेब? ही अशी बा कमजोरी होते या बाई, काय काय ठिकाणी झाले का शेंड काढले तर खराब झाले,
प्लॅस्टर व्हायरस प्लॅस्टर व्हायरस
हम्म या भाई
ही कमजोरी झाली आहे झाडाची.
हाय ह्याच्यावर हाय खरंच त्या ह्याच्यात आहे बरं का.
कोण आहे?
नवनाथ नवनाथ दोजा फरकच आहे.
नवनाथ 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 हा
एक पॅक दिला
रिझल्ट आहे त्याचा आहे का ना?
कुठल्या कुठं आहे कुठं मिळते ते?
कुठे अकलूजला बघा म्हणून हे भाई फिजिरियम पण लागलं ह्याला.
हम्म हे हा
हे ना कुजलेला भाग हे दिसते का?
पांढऱ्या
आता हे असं कु न कुजलेला म्हणजे शेणखत असू द्या मग हाय की बघून आलोय.
माहितलं आहे आता वर्षा राहून
हे ही लेंड्या तशाच दिसते हे हे ही लेंड्या आहेत. आता निसर्गाचा नियम आहे की कुठलाही सजीव मेल्यानंतर डिकम्पोज करणं. आता ही लेंड्या म्हणजे सजीवच होता, गवतच खायला म्हणजे नियमच आहे की कुजवणं, डिकम्पोज. हे जे काम डिकम्पोजिंग चालू आहे, पण ही मुळी वरनं गेली का ती कुजायला सुरुवात झाली.
त्यांना थांबलं.
मग ओले शेणखत तुम्ही म्हणला ओले शेणखत आहे घालू नको आहे, ही कारण आहे कुजलेला असावं म्हणजे जे जे कुजून सगळे डिकम्पोजिंग झालेला भाग तो टाकायचा.
वल्ल शेणखत नकोच आहे. नको नको नको.
शेणखत नको आहे काय, कुजलेला भाग. आपण सेंद्रिय कर्ब कशाला म्हणतोय, जे कुजलेला भाग आहे त्याला पूर्ण क्षमतेने कुजलेला भाग आहे त्याला सेंद्रिय कर्ब ह्युमस म्हणतो.
गेला भाग चार दिवस झाले बघून गेलाय, तीन दिवस फोन करते सर.
आणि तो ह्युमस महत्वाचा आहे कशासाठी, ए सी पी एच आणि मायक्रो ऑर्गॅनिझम म्हणजे बॅक्टेरियांसाठी.
माल मला द्या, काय पण होऊ द्या, तुमच्यापेक्षा दोन चार रुपये वाढवून द्या.
हा होय ते बघायला
ठीक आहे, ह्याचं बी खाद्य नाही, ह्याचं खाद्य झालं मायक्रो ऑर्गॅनिझम झालं म्हणजे P S B K M B ट्रायकोसोडायझोटायझ acid काय आहे त्याचं खाद्य झालं का त्या त्यानं ती एन पी केचं विघटन करणार, त्याच्या शरीरातून जे सिक्रेशन घटक होतोय द्रवजात ती ह्याचं खाद्य
गांडूळ खत टाकलं तर चालतंय ना?
चालते. गांडूळ खत टाकू दे,
हो सर, हो हे एक झाले बघ.
अशी ह्या इथून निम्यातून अशी इकडे जर झाली
कितली माती काढता
आणि कोंबडी खताचं काय?
घेऊन माती
कोंब कुजलेला असावा कुठलाही भाग, कोंबडी खतात चांगली पावर आहे, कुजलेला भाग असा.
उकर येतो मला हाताने तरी करता येत नाही.
मळी असू द्या, कोंबड खत असू द्या किंवा प्रेसमड, प्रेसमड म्हणजे चिखल हे असला तरी चालतो.
तू खाली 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 सोड.
टाका खत
हम्म चांगली जाम फोड.
मुळे कुजले ते होते,
मुळा कुजले तेच
दगड आहे खाली, दगड दगड नसेल
कठीण आहे दगड असला.
त्याची मुळीच चालली नाही खाली.
कुजले मुळे थांबले.
लय झपाटा बेकार होता कालच.
पण आपला आडवाच झालाय, बांधलं नाही.
झपाट झपाट बस पाक गळले खाली.
हा, कमी आहे ते,
हा ही कमी आहे, ह्याच्यात माती कमी आहे.
हे लय कमी येतं.
कमी आहे रानात माती कमी आहे.
जिथं माती आहे का तिथं असं आहे. इथं गुडघ्यालाच पहिलं मांड्याला गुडघ्याला.
दीड फुटाच्या आसपास जास्तच आहे.
म्हणजे
हा,
रेजर आहे.
रेझर आहे आपलं ऊसांचं ते.
ऊसाचं ट्रॅक्टर रेझर ते
ही माहिती टाकतो आपण, त्याच्यानंतर पुन्हा काय करतो?
हा, त्याच्यात त्यानंच आहे, रोटर मारून त्यानंच उचलावायला लावतो.
तेच उचलतो आम्ही ते.
हा
पहिलं नाही, पहिला बेड मारायचा, पहिला कच्चा मारायचा, त्याच्यावर
काय सुद्धा नाही.
हा,
शेणखत घालायचं, रोटर मारायचा आणि परत रेझर असा उचलून
डबल आहे असं.
रेझर हाय असं उचलून घ्यायचं.
आमची एवढी हाईटच येत नाही,
त्या आमच्याकडे उचलून एवढी हाईट येत नाही व. आम्ही बॉम्बला गडी
त्याला ते कसं आहे, त्याला पाती
हाईटच येत नाही.
लावून वर माती ओढून घेतोय, नाही तर
पाती आहे ना, ती पाती साईडची
ती कमी केली पाहिजे.
मधनं काय करतोय.
ती कमी केली का ती
कमी कर.
ते हाय आणि
हाईट येते त्याची. हा
हा, म्हणजे जास्त असं
साईड सारलं का कमी होत.
हा, ते साईडला साईडला पसरतोय आणि हाय असं जुळवलं का हाईट येते.
आता हिथंच येते बरं का, हिथं किंवा बेंदवस्तीला किंवा हिथल्या ड्रायव्हरांनाच येत. आता हिथनं दुसरीकडे तिकडं आमच्या ह्याला लक्ष्मीनगरला दंडाचोडीला म्हणलं त्यांचं सुद्धा भुईसपाट आहे, हिथल्यांना जुळ आहे.
हम्म,
नाही, ते आता बेंदवस्तीला पण बघितलं ना, अशीच हाईट आहे.
ना बाग.
हा तेच हे इथलेच ट्रॅक्टर आहेत,
मग शिकडले ट्रॅक्टर आहेत आपल्या, ही चार पाच ट्रॅक्टर तिकडे जात.
ट्रॅक्टर.
हे चार पाच ट्रॅक्टर आहेत, ह्याने जुळवले.
त्याची त्या हाईट अशी कमी केली की उंची येते मग.
हम्म,
रेजर साईड कमी केली का उंची
ते मधला जी पाट्यातला भाग आहे ना, ते कमी केला का आपोआप उचलते.
कमी केला का आपण उचलता.
घेतला ना तिथं काढलं होतं का नाही तिथं?
गावात अजिबात नाही. वांगलंय.
लय कशी लय काळजी
हा
झाड लांब आहे.
करा घ्यायला.
साडेचार.
कुठंच घेतलाय मग? इथं घे, तिथंच घे. घेतला
साडेचार.
मागं चालू आहे.
आळवणी लगेच.
लगेच मागच.
हे खोटं वाटेल, एकरी पन्नास टनापासून शंभर टनापर्यंत घेतली गेली ती एकरी.